मतदारांना तुम्ही काय आव्हान करू इच्छिता आज माझ्या गटाचा जर विचार केला तालुक्यामध्ये एकदम हाय आमच्या गटामध्ये आहे कारण माझ्या विरोधामध्ये बरेच माध्यम आहेत परंतु मला जनतेला एकच आवाहन करायचंय की हे जे लोक आहेत हे वर्ष पिढ्यानपिढ्या या ठिकाणी राजकारण करतात काम केले राहिला विषय पंधरा वर्षापासून मी मतदारसंघामध्ये त्याचबरोबर तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी लोकांचे काम करत आहे जेणे जे जसे की आपण थोडक्यात सांगायचं म्हणलं तर माध्यमातून जवळजवळ चार ते पाच खेड्याचा आम्ही पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे तसेच गावामध्ये किंवा गटामध्ये किंवा इतर ठिकाणी घरामध्ये जे काही रस्ते जे लोकांचे भांडण तंटे होते प्रशासनाला आम्ही सोबत घेऊन ते तंटे वगैरे हो सोडून लोकांच्या लोकांना जाण्याला जो शेत रस्ता होता ते रस्ते वगैरे हो खुले करून दिलेले आहेत त्याचबरोबर वृद्ध लोक आहेत त्या वृद्ध लोकांसाठीचा साथ एक फार मोठा प्रश्न असा होता की तरुण तरुण लोकांना आज गाड्याची सोय आहे परंतु वृद्ध आणि विद्यार्थ्यांना गाडीचा प्रॉब्लेम होता द्युण। द्युण। तर त्यासाठी आम्ही आमचे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सर नाईक साहेब यांच्या माध्यमातून गावामध्ये बसेस बऱ्याच ठिकाणी जिथे नव्हत्या तिथे चालू केलेल्या आहेत आज राखेल सारख्या गावामध्ये आज परिस्थिती अशी आहे की सेपरेट पन्नास विद्यार्थी तिथं शिल्लक राहतात दोन दोन तीन तीन बसेस येऊन सुद्धा अशा ठिकाणी आम्ही साहेबांना विनंती करून त्यासाठी पगारीचा लोकांचा प्रश्न आहे त्याच्यानंतर लाडक्या बहिणीचा शिंदे साहेबांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त पगार कशी मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे त्याचबरोबर मध्यंतर केवायसीचा प्रॉब्लेम वगैरे हो आला होता पण तो केवायसी ला पण आम्ही प्राधान्य देऊन लोकांना पगार आता रेग्युलर पडेल